श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा, अतिशय महत्त्वाचा दिवस. आपल्याकडून ज्या काही नवरात्री उत्सवामध्ये समजा आपल्या सेवा राहून गेल्यात, काही अडचणीमुळे आपली करायची इच्छा होती, त्या देखील आपण उद्या सेवा नक्कीच करू शकतो. आणि अगदी आपण त्या नवरात्रीत सेवा केल्यात याचे पुण्यफळ देखील आपल्याला तितकंच मिळणार आहे. मात्र आपली इच्छाशक्ती, श्रद्धा, विश्वास महत्त्वाचा आहे. मग आपल्याला उद्या असंच बघा आपल्या घरामध्ये पाच ठिकाणी स्वास्तिक काढायचं आहे. मग कशा पद्धतीने काढायचं, कोणत्या वेळेत काढायचं याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा आता कोजागिरी पौर्णिमा म्हणजे अगदी वर्षातील ज्या प्रत्येक महिन्यामध्ये एक पौर्णिमा तिथी येते त्या बाराही महिन्यातील सर्वात महत्त्वाची अशी ही कोजागिरी पौर्णिमा. कारण की या दिवशी चंद्रोदय जो असतो तो अगदी सोळा कलेंनी म्हणजे फुललेला असतो. म्हणून बघा आपल्याला उद्या होतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. आणि असं देखील म्हणतात हा जो उद्याचा कोजागिरी पौर्णिमेचा दिवस आहे तो माता लक्ष्मीचा जन्मदिवस आहे. आणि आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अगदी इंद्र, चंद्र, माता लक्ष्मी आणि तसेच आपण कुबेराचे देखील पूजन करत असतो. मग उद्या बघा आता जास्त काही हे करत नाही, तुम्हाला पटकन सांगते आपल्याला कुठे स्वस्तिक काढायचं आहे. उद्या पौर्णिमा लागत आहे, उद्या आहे सोमवार. सत्यनारायण पूजा देखील आपल्याला उद्याच करायचं आहे. ज्या कोणी ताई प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजा ही सेवा करतात तर त्यांनी उद्याच आपल्याला सायंकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण ही पूजा करायची आहे. तर बघा आता आपल्याला उद्या बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी पौर्णिमा ही चालू होते आणि आपल्याला कोजागिरी पौर्णिमा देखील उद्याच साजरी करायची. कारण की बघा आपल्याला रात्री चंद्राचे बारा साडेबारा यावेळेस पूजा करायची असते आणि मंगळवारी काहीतरी नऊ ते दहा पर्यंत पौर्णिमा समाप्ती आहे. त्यामुळे आपल्याला उद्याच कोजागिरी पौर्णिमा आहे. मग सगळ्यात पहिलं स्वस्तिक जर आपल्याला कुठे काढायचं असेल तर बघा आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. आपल्या जो देवघराचे समजा पाठीमागची भिंत असते तर तिथं काढायचं आहे. अगदी तुम्ही देवघराच्या समजा तुम्हाला जिथे काढता येईल तिथे काढलं तरी देखील चालेल, मात्र स्वास्तिक काढल्यानंतर अगदी व्यवस्थित काढायचं आहे. बघा चार डॉट, बाजूच्या ज्या दोन लाईन, ह्या पद्धतीनं अगदी आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिकची देखील हळदी, कुंकू, अक्षदा, धूप, अगरबत्ती पूजा करून घ्यायची आहे. एक नंबर तिथं झालं. दुसरं स्वास्तिक काढायचं आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये जी आपली भिंत आहे ना, स्टाईल वगैरे असते बघा, त्यावरती त्यावरती काढायचं आहे. तिथे देखील याच पद्धतीने पूजा करायची आहे. आता स्वास्तिक एका ठिकाणी आपण ज्या पद्धतीने काढले त्याच पद्धतीने आपल्याला घरामध्ये पाचही ठिकाणी स्वास्तिक काढायचं आहे आणि पूजा देखील त्याच पद्धतीने करायची आहे. तिसरं महत्त्वाचं स्वास्तिक काढायचं आहे बघा आपल्या घराच्या मेन दरवाजावरती. कारण की बघा प्रत्येक व्यक्ती आपल्या घरामध्ये येणारा आपल्याला माहीत नसतंय की त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल किती चांगल्या भावना आहेत. मग स्वास्तिक जर आपल्या दरवाजावरती असेल तर कोणाची कितीही आपल्याबद्दल वाईट विचार असू द्या, आपल्या म आपल्याबद्दल त्याच्या मनामध्ये काय असेल ते असू द्या, पण त्याचा प्रभाव काही आपल्यावर होणार नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या जो घराचा मेन दरवाजा आहे त्यावरती देखील स्वास्तिक काढायचा आहे, पूजा करायची आहे. आणि आता झाले बघा तीन ठिकाणी. चौथा आहे, तुम्ही आता समजा ज्या ठिकाणी समजा तुमचे थोडेफार आपले घर खर्चाचे पैसे, दागदागिने, आपले महत्त्वाचे कागदपत्र ठेवतात, मग तुम्ही कपाटात ठेवत असोत, एखादा आपला डब्बा केलेला असेल, एखादी सुटकेस असेल, मग त्यावरती अगदी मी तर म्हणेल डब्याच्या टोपणावरती जरी काढलं ना आपण त्याची पूजा केली तरी देखील चालेल. त्या ठिकाणी काढा. कपाटात ठेवत असाल कपाटावरती काढा. समजा हे ऑप्शन मी तुम्हाला सांगितले, हे झाले चार ठिकाणी, किचन, देवघर, घराचा मेन दरवाजा आणि समजा तिजोरी म्हटलं तरी चालेल. तुमची तुम्ही ज्या ठिकाणी महत्त्वाचे समजा तुमचे एक धनलक्ष्मी, पैसा, महत्त्वाचे कागदपत्र ठेवतात तिथे. आणि पाचवं मुलांची स्टडी रूम, समजा मुलांचा स्टडी टेबल असेल, समजा मुलं ज्या ठिकाणी बसून अभ्यास करतात तिथे जी भिंत असेल तिथे स्वास्तिक काढा आणि तिथे देखील पूजा करा. तसेच बघा उद्या अतिशय महत्त्वाचा दिवस, माता लक्ष्मीचा जन्मदिवस. अगदी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला होईल तेवढं जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मग आपल्याला उद्या उंबरट्याच्या बाहेर दोन्हीही बाजूनी तुपाचा दिवा लावायचा आहे, अगदी उजव्याही आणि डाव्याही बाजूने. प्रश्नच नको की उजव्या हाताला लावू की डाव्या हाताला लावू. त्यामुळे बघा आपल्याला दोन्हीही बाजूनी दिवा लावायचा आहे. हा दिवा सायंकाळी लावायचा आहे. आता स्वास्तिकचं म्हणताल तर जर समजा उद्या काही महिलांना मासिक पाळीची अडचण असेल तर मग तुम्ही तुमच्या मुलांकडून काढून घेऊ शकता, त्यांना जर काढता येत असेल तुमच्या पतीला काढायला लावा. किंवा मग तुमचा समजा मंगळवारी होणार असेल सगळं, समजा आपण पूजा करू एवढं, तर तुम्ही मंगळवारी जरी पौर्णिमा संपायची, पौर्णिमा ही तिथी संपायच्या अगोदर जरी काढलं तरी देखील चालेल. किंवा मग या पौर्णिमेला शक्य नाही झालं, आपल्या इच्छा तर खूप आहे, समजा आपल्याला करायचं आहे देवाचं काहीतरी, आपल्या घरामध्ये सकारात्मकता यावी म्हणून आपल्याला काहीतरी आपले प्रयत्न चालू आहेत, पुढच्या पौर्णिमेला तुम्ही हे सगळी सेवा केल्या तरी देखील चालेल. आता बघा आपल्याला दारामध्ये दिवा लावल्यानंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे, तसेच श्री सुक्तचा एक पाठ घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला दिवा लावून सेवा करायची आहेत. बघा जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.